पंढरपुरात चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ. चंद्रभागा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. उजनी आणि वीर धरणामधून पंच्याण्णव हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा ऑगस्ट महिन्याचा पगार पाच दिवस आधीच होणार. एक सप्टेंबरऐवजी सव्वीस ऑगस्टला पगार देण्यास राज्य सरकारची मंजुरी. मुख्यमंत्र्यांना कुणीही भेटू शकतं, यात काहीही गैर नाही. राज ठाकरे आणि फडणवीसांच्या भेटीवर आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया. तर बेस्टची निवडणूक ट्रायल बॉल ओव्हर सुरू होईल तेव्हा पहा, आदित्य ठाकरे यांचा सवाल. उत्तर प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष अजय राय यांचा अमित शहांना पत्र. राहुल गांधींची सुरक्षा वाढवण्याची पत्राद्वारे केली मागणी. स्थानिक निवडणूक म्हणत बेस्ट पतपेढी निवडणुकीच्या निकालावर राज ठाकरे यांचं मोघम उत्तर. तसंच या विषयाबद्दल माहितीच नसल्याचं सांगत राज ठाकरेंनी बोलणं टाळलं. राज ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीसांची घेतली भेट. वर्षा बंगल्यावर पन्नास मिनिटं झाली चर्चा. या भेटीमुळे चर्चांना उधाण. मुख्यमंत्र्यांची मुंबईतील वाहतूक कोंडी संदर्भात चर्चा झाल्याची ठाकरे यांची प्रतिक्रिया. कुणी कितीही बंधुप्रेम दाखवलं तरी सर्व रस्ते देवाभाऊंकडेच जाऊनच उघडतात. बेस्ट पतपेढीवरील ठाकरे बंधूंच्या प्रभावावर नितेश राणे यांचा टोला. माणसांपेक्षा कबुतरं महत्त्वाची का? राज ठाकरे यांचा सवाल. तर कबूतरखान्याचा मुद्दा राजकीय, पण त्यांना रिस्पॉन्स मिळाला नाही, कुठे रिस्पॉन्स द्यायचा हे आम्हाला कळतं, राज ठाकरे यांचं वक्तव्य. ड्रीम इलेव्हन ॲपमधून नोटिफिकेशन जारी. ॲपमधील सर्व पैसे काढून घेण्याचे आवाहन. ऑनलाईन गेमिंग संदर्भातील कायदा पारित झाल्यानंतर ड्रीम इलेव्हनकडून खबरदारीचा इशारा. इंडिया आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये अर्ज भरला. नऊ सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.